Darpan चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वर्षसमाप्ती व नववर्षाचे स्वागत मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. या दरम्यान उत्सव साजरा करण्याकरिता अतिउत्साही तरुण मंडळी मद्यप्राशन करून दुचाकी, चारचाकी वाहने भरधाव वेगाने बेकायदेशीरपणे चालवितात. तसेच रोडने रश ड्रायव्हिंग, स्टंटबाजी सारखे कृत्य करतात. त्यामुळे मोठ्या प्रमाणात अपघातासारखे प्रकार घडून जीवितहानी होत असते. सदर प्रकारावर आळा घालण्याचे दृष्टीने जिल्ह्यात दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकतीस बारा दोन हजार चोवीसपर्यंत संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी नाकेबंदी लावण्यात आली होती. जिल्ह्यातील वाढते अपघात कमी करण्याकरिता वाहतूक नियंत्रण शाखा चंद्रपूर व जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशन अंतर्गत मद्यप्राशन करून वाहन चालविणे, ट्रिपल सीट आणि बुलेटचा सायलेन्सर याबाबत विशेष मोहीम राबविण्यात आली. सदर मोहिमेदरम्यान मद्यप्राशन करून वाहन चालविणाऱ्या चालकांवर चारशे सहा, ट्रिपल सीट वाहन चालविणाऱ्या चालकांवर तीनशे चौऱ्याहत्तर आणि बुलेटचा सायलेन्सरमध्ये बदल करणाऱ्या चालकांवर चोवीस कारवाई करण्यात आलेली आहे. तर यापुढे कोणीही दारू पिऊन वाहन चालवू नये, तसेच वाहतुकीच्या नियमांचे काटेकोरपणे पालन करावे व अपघात होणार नाही याची सर्व नागरिकांनी दक्षता घ्यावी, याबाबत चंद्रपूर पोलीस निरीक्षक मुम्मका सुदर्शन यांनी आवाहन केले आहे.
अ, मागील तीन दिवसांपासून एक विशेष ड्राईव्ह आपण राबवला होता. अपघात अ, वरती नियंत्रण करणे हा यामागचा प्रमुख उद्देश होता, ज्यामध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे आणि त्याचबरोबर रॅश ड्रायव्हिंग असेल किंवा बुलेटचे कर्ण कर्क सायलेन्सर त्याला लावून जे गाड्या चालवतात, अशा ज्या व्यक्ती आहेत यांच्यावरती कारवाई. यामध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवण्यावरती चारशे सहा टोटल कारवाई आम्ही केलेली आहेत, ज्यांच्यावरती कोर्टामध्ये खटले आता दाखल झालेले आहेत आणि त्यांनी ते कोर्टामध्ये दहा हजार रुपयाचा फाईन जाऊन पे करायचा आहे. ट्रिपल सीटच्या तीनशे चौऱ्याहत्तर कारवाई आपण केलेल्या आहेत आणि जे कर्णकर्कश सायलेन्सर ज्यांनी लावून जे बुलेट घेऊन फिरत आहेत रस्त्यावरती, अशा चोवीस लोकांवरती कारवाई केलेली आहे. नागरिकांनी या भ्रमामध्ये कधीच राहू नये की ही फक्त इयर एंडची मोहीम आहे. नवीन वर्षामध्ये ही मोहीम निरंतर सुरू राहणार आहे. सर्वांनी दक्षता घ्यायची आहे आणि कोणीही असं समजू नये की ही कारवाई आता नंतर होणार नाही. आपण अपघाताला आळा घालण्याकरता हा ड्राईव्ह घेत आहोत आणि निष्पाप नागरिकांचे बळी जाणार नाहीत, हीच आमची यामागची भावना आहे. धन्यवाद.